मी मोहनदास करमचंद गांधी. हो, तोच ज्याला तुम्ही राष्ट्रपिता म्हणता आणि तोच ज्याला तुम्ही देशफोड्या, दांभिक, नेहरूचा पक्षपाती आणि क्रांतिकारकांचा शत्रू असंही म्हणता. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. देशभर झेंडे, गाणी, भाषण, मिठाई. पण माझ्या कानात काय घुमते माहीत आहे? आरोप. पहिला आरोप, फाळणी. गांधींनी देश फोडला. माझा प्रश्न आहे, जर मी फाळणी टाळण्याचा हट्ट धरला असता तर लाखो नव्हे, कोट्यावधींचा मृत्यू झाला असता. एक दोन नाही तर 100 तुकडे झाले असते भारताचे. मी चुकीचा होतो कदाचित, पण मी एक जखम मान्य केली, कारण संपूर्ण शरीर नष्ट होऊ नये. माझ्यावर केलेला दुसरा आरोप, नेहरूला पुढं केलं, पटेल नव्हे. हो, केलं, कारण नेहरूकडे आधुनिक भारताची विज्ञानाची, शिक्षणाची दृष्टी होती. त्याचा अर्थ पटेल कमी होते असा नाही. म्हणूनच मी देश एकसंघ करण्याचे प्रचंड अवघड काम पटेलांकडे सोपवलं. त्या काळात 562 संस्थाने होती. एकही गोळी न चालवता त्यांनी भारताला एक नकाशा दिला. जर पटेल नसते तर तुम्ही आज हा तिरंगा नकाशावर फडकवला असता का? माझ्यावर केलेला तिसरा आरोप, भगतसिंग आणि सुभाषबाबूंचा मार्ग रोखला. हो, त्यांचा मार्ग थांबवण्याचा प्रयत्न केला, कारण माझा मार्ग होता देश मारण्याचा. ते शत्रू मारायला तयार होते, पण मी म्हणालो, जर देश जिवंत राहिला तर शत्रू पुन्हा येतील. पण त्यांच्या बलिदानाशिवाय हे स्वातंत्र्य आले असते का? नाही. म्हणूनच मी त्यांना कधी कमी लेखलं नाही, फक्त मार्ग वेगळे होते. माझ्यावर झालेला चौथा आरोप, अहिंसा म्हणजे भित्रेपणा. भित्रेपणा? अहिंसेत 100 वेळा गोळ्या खाण्याचं धैर्य लागतं तलवारी चालवण्यापेक्षा. मी बंदूक कधी घेतली नाही, पण डोकंही झुकवलं नाही. मी मान्य करतो मी चुका केल्या, पण हेही मान्य करा, मी कुठे स्वतःसाठी लढलो नाही. आजचा भारत धर्मावरून भांडण, जातीवरून मारामाऱ्या, भ्रष्टाचार आणि खोटेपणा. मला विचार असं वाटतं, माझ्या पद्धतीने म्हणजे अहिंसा सत्याग्रहाने किंवा भगतसिंगाच्या पद्धतीने निर्भीड बंडाने आणि बलिदानाने. कोणत्याही मार्गाने मिळालेले स्वातंत्र्य तुम्ही जपत आहात का? जर उत्तर नाही असेल तर माझा अहिंसेचा प्रवास आणि भगतसिंगाचे बलिदान दोन्ही व्यर्थ गेले. स्वातंत्र्य मिळवणं कठीण होतं, पण ते टिकवणं त्याहून अधिक कठीण आहे. मला दोष द्या, मला प्रश्न विचारा, पण एकदा स्वतःलाही विचारा.